साहेब, काय झालं, काय सांगाल? सात सहा फेऱ्या या ठिकाणी पूर्ण झाल्या आणि जवळजवळ साडेसहा हजार साडेसोळा हजाराचं लीड मिळालं आहे नितेश राणे साहेबांना. काय सांगाल, कसा विजय असेल?
अ, शंभर टक्के पहिल्या पाच आमदारामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या पाच आमदारामध्ये आमचे नितेश राणे साहेब असणार. कमीत कमी साठ हजारपेक्षाही जास्त लीड नितेश राणे साहेब घेतील. त्याचप्रमाणे कोकणातल्या तसं विशेष विचार केला तर माझ्या सिंधुदुर्गातल्या तिन्ही सीट नितेश राणे तर भरघोस मताने येणार, पण निलेश राणे सुद्धा कमीत कमी पंधरा ते अठरा हजार मतांनी नि- निलेश राणे विजयी होतील. त्याचप्रमाणे अ, दीपक केसरकर सुद्धा पंधरा ते वीस हजारमध्ये शंभर टक्के लीड घेतील आणि भैया सामंत आणि उदय सामंत ह्या सुद्धा दोन्ही सीट म्हणजे किमान पाच सीट ह्या अतिशय मताधिक्याने चांगल्या ह्या कोकणामधल्या लीडमध्ये असतील. आणि राणे साहेबांचा झंझावात जो आत्तापर्यंत आहे तो शंभर टक्के संपूर्ण महाराष्ट्राला दिसेल. या जिल्ह्यामध्ये आणि ह्या कोकणामध्ये राण्यांशिवाय पर्याय नाही.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.